जगात अनेक क्रूर शासक झालेत, ज्यांनी आपल्या सत्तेसाठी लोकांना तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत इतक्या यातना दिल्यात. पण एखादा माणूस इतका क्रूर असू शकतो की त्याचं नाव ऐकताच लोकांच्या अंगावर काटा येईल? Uganda चा हुकुमशहा Idi Amin, जो एकेकाळी सैनिक होता, पण 1971 नंतर तो देशाचा सर्वात भयंकर त्रासदायक शासक बनला. त्याला Uganda चा कसाई म्हणून जग ओळखू लागलं. पण इदी अमीनला क्रूर शासकाची ओळख का मिळाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Idi Amin dada याचा जन्म 1925च्या सुमारास Uganda च्या कोबोको या जिल्ह्यात झाला. त्याचं सुरुवातीचं आयुष्य साधं होतं. त्याने शिक्षण फारसं घेतलं नाही आणि 1946 मध्ये ब्रिटिश वसाहती सैन्यात सामील झाला. तो एक मजबूत आणि धाडसी सैनिक होता. त्याने बॉक्सिंगमध्येही नाव कमावलं होतं. 1962 मध्ये Uganda ला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा तो सैन्यात उच्च पदावर पोहोचला होता. पण 1971 मध्ये त्याची सत्तेची भूक वाढली आणि त्याने तत्कालीन राष्ट्राध्यक्ष मिल्टन ओबोटो याच्या विरोधात सैनिकी बंड करून सत्ता हस्तगत केली. 25 जानेवारी 1971 रोजी Idi Amin Uganda चा राष्ट्राध्यक्ष बनला. आता सुरुवातीला त्याने लोकांना आश्वासनं दिली, गरिबी दूर करू, देशाला समृद्ध करू, पण लवकरच त्याचा खरा चेहरा समोर आला. सत्तेत आल्यानंतर त्याने आपल्या विरोधकांना ठार मारायला सुरुवात केली. त्याच्या सैन्याने आणि गुप्तचर संस्थेने हजारो लोकांना पकडलं, त्यांच्यावर अत्याचार केले आणि त्यांना मारून टाकलं. त्याच्या शासनात 1971 ते 1979 या काळात सुमारे 3 ते 5 लाख लोकांचा बळी त्याने घेतला. 1972 साली त्याला एक स्वप्न पडलं आणि दुसऱ्या दिवशी त्याने Uganda त राहणाऱ्या सर्व आशियाई लोकांना, ज्यात भारतीय सुद्धा मोठ्या प्रमाणावर होते, त्यांना 90 दिवसात देश सोडायला सांगितलं, कारण त्याला स्वप्नात येऊन देव हे सांगून गेला होता. सुरुवातीला लोकांनी ते गांभीर्याने घेतलं नाही, पण पुन्हा त्याने आदेश दिला की जे लोक Uganda सोडून जाणार नाहीत ते स्वतःला चितेवर जळताना पाहतील. सुमारे 60,000 लोकांना आपलं सर्व काही सोडून पळावं लागलं. त्यांची संपत्ती इदीच्या मित्रांनी आणि सैन्याने लुटली. या निर्णयाने Uganda ची अर्थव्यवस्था कोलमडली, पण इदीला त्याची पर्वा नव्हती. त्याला फक्त सत्ता आणि लोकांमध्ये त्याची भीती हवी होती. इदी अमीनचं क्रूरपण असं होतं की त्याने आपल्या विरोधकांना फक्त मारलं नाही, तर त्यांना यातना देण्याचे भयंकर मार्ग शोधले. काहींची मुंडकी छाटली, काहींना अंधाऱ्या कोठडीत भुकेलं ठेवलं, तर काहींना मारून त्यांचे तुकडे मगरींना खायला टाकले. काहींना तर त्याने जिवंत गाडलं होतं. इदीच्या अत्याचाराने Uganda त भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. रस्त्यावरून चालणाऱ्या माणसाला कधी सैनिक पकडून घेऊन जातील आणि ते परत कधीच दिसणार नाही याची खात्री नव्हती. त्याच्या तुरुंगात लोकांना विजेचे झटके दिले जायचे, त्यांचे हातपाय तोडले जायचे आणि काहींना जिवंत जाळलं जायचं. त्याच्या क्रूरतेची मर्यादा इतकी होती की त्याला माणुसकीच उरली नव्हती. पण इथपर्यंत Idi Amin जगातील इतर क्रूर शासकांप्रमाणेच वाटतो, पण त्याच्या क्रूरतेची हद्द म्हणजे तो आपल्या विरोधकांना फक्त मारायचा नाही, तो त्यांचं मांस सुद्धा खायचा.
त्याच्या सरकारमध्ये असणारे मंत्री हेत्री केयम्बो यांनी त्यांच्या अ स्टेट ऑफ ब्लड या पुस्तकात असा दावा केला होता की अमीन हा अनेकदा मानवी मांस खायचा. त्याच्या घरात एक खोली होती जिथे त्याने आपल्या शत्रूंचे मृतदेहांचे अवयव गोठून ठेवले होते. त्याच्या पाचव्या पत्नीनं सांगितलं होतं की तिला एकदा घराच्या फ्रीझरमध्ये तिच्या एक्स बॉयफ्रेंडचं शीर मिळालं होतं. त्याच्या एका बायकोचं शव 1974 मध्ये एका कारमध्ये तुकड्यांमध्ये आढळलं होतं. लोक म्हणतात की तिला Idi Amin याने संपवलं होतं. 8 वर्ष Uganda देशाचा त्याने जणू कसाईखानाच केला होता. पण 1978 मध्ये त्याने टांझानियावर हल्ला केला आणि ही त्याची सर्वात मोठी चूक ठरली. टांझानियाच्या सैन्याने आणि Uganda च्या बंडखोरांनी एकत्र येऊन 1979 मध्ये त्याला सत्ता सोडून पळून जायला भाग पाडलं. तो पहिलं लिबियात, नंतर सौदी अरेबियात गेला आणि तिथेच त्याने आपलं उर्वरित आयुष्य घालवलं. पुढे 16 ऑगस्ट 2003 रोजी देद्दाहमध्ये त्याचा मृत्यू झाला. इदी अमीनच्या मृत्यूनंतरही त्याच्या अत्याचाराच्या कहाण्या लोकांच्या मनातून काही गेल्या नाहीत. त्याच्या शासनात किती लोक मारले गेले याचा अचूक आकडा कुणालाच माहीत नाही, पण त्याने Uganda ला रक्ताने माखवलं एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.